tilgul खा गोड गोड बोला, tilgul खा गोड गोड बोला. पण हे tilgul खाल्ल्याच्या नंतर रात्री झोपण्यापूर्वी ब्रश करणं बिलकुलसुद्धा विसरू नका, कारण आपण हे जे tilgul खाणार हे जर दातात अडकून राहिलं तर हेच आपल्या दातामध्ये गुळगुळ करायला लागणार आणि ज्या ठिकाणी गुळगुळ करायला लागेल त्या ठिकाणी शंभर टक्के दाताला लागेल कीड आणि मग दवाखान्यात होईल भीड. <laughs> गमत करतोय. आपला फॅमिली डेंटिस्ट या नात्याने माझं प्रथम कर्तव्य आपले दात किडू नयेत, ते निरोगी व सुदृढ राहावे हे आहे. makarsankranti म्हणली की tilgul, गोड आणि चिकट पदार्थ हे खाण्यात येणारच आणि खाल्लेही पाहिजे, कारण ते आपल्या आरोग्यासाठी हितकारक आहेत. पण tilgul खाताना ही काळजी मात्र नक्की घ्या. नंबर एक, tilgul खाल्ल्याच्यानंतर पाण्याने चूळ भरायला बिलकुल विसरू नका. आपल्या तोंडामध्ये काही दातांना जर कॅप लावलेले असतील तर त्या कॅपवर तिळाचा लाडू खूप जोरात चावू नका, आपला दात तुटू शकतो किंवा आपली कॅप निघू शकते. जरा सावकाश घ्या आणि शक्य असल्यास आपला जो दात चांगला आहे त्या दाताने लाडूवर पहिला प्रेशर द्या. नंबर तीन, आपल्या खाण्यापिण्याच्या गोष्टीमध्ये काकडी, गाजर, रताळू, मुळा, कांदा यासारख्या गोष्टी असू द्या, जेणेकरून आपण खाल्लेलं चिकट गूळ आहे, चिकट तीळ जे आहे, हे सगळे पदार्थ आपल्या दातांमधून नॅचरली या गोष्टी खाल्ल्यामुळे निघून जातात. नंबर चार, पतंग खूप उडवा, पण पतंग उडवताना पतंगाचा धागा, पतंगाचा मांजा हा आपल्या दाताने तोडू नका, नसता तो तुमच्या दातांना तोडू शकतो. हां. <laughs> And fifth most, last but not least, रात्री झोपताना नक्की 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 आवर्जून ब्रश करा. म्हणजे ना रहेगा दातों में tilgul और ना किडेंगे दात, है ना. दात साफ राहिले झोपताना तर दात किडणारच कशाला. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना makarsankrantiच्या खूप खूप शुभेच्छा. बाय. मी चाललो लाडू खायला, पण हे सगळे नियम पाळून, कारण हेल्दी दात तो हेल्दी आप. बाय.